नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अकोला जिल्ह्यातील Hivarkhed येथील हॉटेलमध्ये भीषण आग जी आहे ते लागली होती. अकोला जिल्ह्यातील Hivarkhed येथे महेंद्र शेठ यांच्या हॉटेलमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने भीषण आग लागली होती. तसेच लगेच नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दल यांना पाचारण म्हणजे त्या ठिकाणी जे आहे ते पोहोचले. तसेच स्थानिक नागरिक व हॉटेलमधील कर्मचारी यांनी आग विझवण्यास मदत केली. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. मोठा अनर्थ तो त्या ठिकाणी टळला. या संदर्भात Hivarkhed पोलीस स्टेशन संपूर्ण घटनेचा तपास करीत आहे. तर दरम्यान कर्मचारी नागरिकांनी हॉटेलमधील गॅस सिलेंडर आपल्या जीवाची पर्वा न करता हॉटेलच्या बाहेर काढले. नंतर अग्निशामक दल त्या ठिकाणी दाखल झाले. त्यावेळी स्थानिक पत्रकार साहेब खान पत्रकार सूरज चौबे उपस्थित होते. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.